छावा सातासमुद्रापार अटकेपार. मराठा इतिहासात चित्रपटांसाठी विषय नाही किंवा संगीतात शब्द नाहीत हे छावा सिनेमाने खोटे ठरविले. मराठा राजकारणी, कलाकार, जनता पुष्पा व बाहुबलीमधील संवाद, गाणी यावर मिमिक्री करण्यात धन्यता मानत होते. सूर्यकांत मांढरे सोडले तर कोणालाही राजबिंडा कलाकार होता आले नाही. अरुण सरनाईक, दादा कोंडकेपासून आजच्या थेट स्वप्नील जोशी, आदिनाथ कोठारेपर्यंत एक से बढकर एक कलाकार झाले. पण त्यांना मराठा इतिहासाला स्फोटक बनविता आले नाही. राजामौली यांनी बाहुबली दोन भाग व आर आर वर खोऱ्याने पैसा ओढला. रवींद्र महाजनी, अजिंक्य देव, विक्रम गोखले, अंकुश चौधरी, प्रवीण तरडे, सुबोध भावे एक से बढकर एक कसलेले होते. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी छोटा पडदा गाजविला, त्याला जागतिक मंचावर किंमत नाही. ही दबलेली नस अजय देवगण व विकी कौशल यांनी हेरली. तानाजी व छावा या दोन कलाकृती ब्लॉकबस्टर निर्माण केल्या. मराठा लतादीदी व माधुरी दीक्षित नेने यांनी तर जगाला वेड लावले. तरीही मराठे कमी पडले. आज ठाकरे असते तर कुचकट विचारांची साल्टी ठाकरी शैलीत काढली असती. केवळ राजस्थानी यांच्या नादानपणामुळे संजय लीला भन्साळी यांना महाराणी पद्मिनी व महाराष्ट्रात बाजीराव पेशवे यांना जागतिक पटलावर पोहोचवताना खूप यातना भोगाव्या लागल्या. विकी कौशल यांनी सर्वांना फाट्यावर मारून छावाचा क्लायमॅक्स जगासमोर मांडला. ज्यांना आवडत असेल त्यांनी पाहावा, ज्यांना आवडत नसेल त्यांनी तर जरूर पाहावा. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवाव्यात. छावानंतर सह्याद्रीचा सिंह निर्माण होईल तेव्हा प्रतिक्रियांवर जरूर विचार होईल. आडमुठ्यांच्या पेकटात लात मारून कोणीतरी करणे अपेक्षित होते. विकी कौशल यांच्या धाडसाला सलाम. संस्कृतीचा कोळसा ज्यांना उगळायचा आहे त्यांनी जरूर उगळावा. त्याने छावाचे चरित्र आणखी उजळून निघेल. मात्र राजकारण्यांनी सत्तेसाठी पैसा वापरण्याऐवजी मराठा इतिहासाला झळाळी येईल असे काम करायला हवे. पुष्पा फ्लॉवर नहीं फायर है. छत्रपति संभाजी इंसान के घर में छावा है. छत्रपती शिवराय भी सिंह ही है. बाप बेट्यांनी आलमगीराला दाती तृण धरायला लावले. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व ॲक्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.